पंतप्रधान Narendra Modi यांनी रविवारी देशवासियांना संबोधित करताना जी एस टीमधील फेरबदलाची माहिती दिली. आपल्या भाषणातून त्यांनी आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करण्याचा संदेश दिला. परदेशी वस्तू टाळून शक्य तितक्या प्रमाणात स्वदेशी वस्तूंचा वापर करा, असे आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केले. त्यांच्या या आवाहनाला केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnav यांनी प्रतिसाद दिला आणि सोमवारी त्यांनी अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर केलेल्या पोस्टमध्ये आपण Zoho हा स्वदेशी प्लॅटफॉर्म वापरण्यास सुरुवात केल्याचे मंत्री वैष्णव यांनी सांगितले. नेमका काय आहे हा प्लॅटफॉर्म आणि त्याचा वापर नेमका कशासाठी केला जातो, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Zoho म्हणजे भारतातील कंपनीनं तयार केलेलं क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म. इथे तुम्हाला accounting, marketing, H R, project management, C R M अशा शेकडो ॲप्स एकाच ठिकाणी वापरण्यासाठी मिळतात. Zoho सी आर एमचा उपयोग ग्राहक सांभाळण्यासाठी आणि सेल्स वाढवण्यासाठी कंपन्याचा उपयोग करतात. नेक्स्ट आहे Zoho मेल. Zoho मेलचा उपयोग कंपन्या प्रोफेशनल ईमेल सेवा पुरवण्यासाठी आणि इंटरनल जे कंपन्यांचे मेल असतात त्या मेलसाठी Zoho ईमेलचा कंपन्या वापर करतात. नेक्स्ट आहे Zoho बुक्स. Zoho बुक्सचा वापर invoicing, estimate, accounting, G S T manage करण्यासाठी सुद्धा Zoho बुकचा जो आहे उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे Zoho प्रोजेक्ट. तर Zoho प्रोजेक्टचा उपयोग जे कंपन्यांचे प्रोजेक्ट असतात ते वेळेत पूर्ण करण्यासाठी, म्हणजे कमीत कमी वेळ या ॲपमुळे कंपन्यांना लागतो. तर Zoho प्रोजेक्टचा उपयोग जो होतो तो कोणताही प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे Zoho People. तर Zoho पीपलचा वापर कंपन्यांमध्ये एच आर आणि एम्प्लॉई मॅनेजमेंटसाठी केला जातो. तर नेक्स्ट आहे Zoho social. तर Zoho सोशलचा उपयोग जो आहे सोशल मीडिया हँडल करण्यासाठी, जे कंपन्यांचे सोशल मीडिया असतात तर ते हँडल करण्यासाठी Zoho सोशलचा उपयोग कंपन्यांमध्ये केला जातो. Zohoचं खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व ॲप्स एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. किफायतशीर दर आहे जो Microsoft, Google यांच्यापेक्षा कमी आहे आणि क्लाउड बेस्ड सुविधा, कुठेही त्याचा ॲक्सेस मिळतो, तुम्ही कुठेही त्याचा वापर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की हे जे Zoho प्लॅटफॉर्म आहे हा Made in India आहे पूर्ण, म्हणजे स्वदेशी अशा प्रकारचा आपला प्लॅटफॉर्म भारताचा आहे. आज जगभरातील लाखो व्यवसाय Zoho वापरत आहे. मग तो छोटा Start Up असो किंवा मोठं कॉर्पोरेट बिझनेस असो, Zoho सगळ्यांसाठीच खूप अशा प्रकारचं उपयुक्त ठरत आहे.
Zoho खरंच तुमच्या व्यवसायाला डिजिटल बनवू शकतं? तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.